आज पेन्शनधारकांसाठी अत्यंत मोठी आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. देशभरातील लाखो निवृत्त कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक आणि कौटुंबिक पेन्शनधारक अनेक महिन्यांपासून बँकांच्या दिरंगाई, चुकीच्या नियमावली आणि अनावश्यक त्रासाला सामोरे जात होते. वारंवार शाखेत बोलावणे, KYC update नसल्याच्या नावावर पेन्शन रोखणे, जीवन प्रमाणपत्र वेळेत न दिल्यामुळे खातं थांबवणे, आधार लिंक नसल्याने पेन्शन रोखणे अशी प्रकरणे मोठ्या प्रमाणावर समोर येत होती. या सर्व पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने थेट हस्तक्षेप करत सर्व बँकांना स्पष्ट शब्दांत सुनावले असून पेन्शनधारकांचा छळ थांबवण्यासाठी कडक आदेश जारी केले आहेत. सरकारकडे आलेल्या हजारो तक्रारींच्या आधारावर अर्थ मंत्रालय, वित्त विभाग आणि रिझर्व्ह बँक यांनी संयुक्तपणे बँकिंग व्यवस्थेवर दबाव टाकला आहे. सर्व राष्ट्रीयीकृत, खाजगी तसेच सहकारी बँकांना आदेश देण्यात आले आहेत की कोणत्याही कारणावरून मनमानी पद्धतीने पेन्शन थांबवता येणार नाही. केवळ KYC update नाही, आधार लिंक नाही किंवा जीवन प्रमाणपत्र उशिरा दिलं गेलं या कारणावर तुम्ही थेट पेन्शन बंद करू शकत नाही, असे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत. बँकांनी प्रथम पेन्शनधारकाला लिखित सूचना द्यावी, आवश्यक कागदपत्रांसाठी योग्य कालमर्यादा द्यावी आणि तोपर्यंत नियमित पेन्शन सुरू ठेवावी, असे नमूद करण्यात आले आहे. यामध्ये सर्वात मोठा दिलासा वृद्ध, आजारी आणि हालचाल अशक्य असलेल्या पेन्शनधारकांसाठी आहे. सरकारने सर्व बँकांना होम व्हेरिफिकेशन सेवा बंधनकारक करण्यास सांगितले आहे. याचा अर्थ ज्यांना शाखेत जाणे शक्य नाही अशा पेन्शनधारकांकडे बँक कर्मचारी घरी जाऊन जीवन प्रमाणपत्र नोंदवतील आणि आवश्यक KYC प्रक्रिया पूर्ण करून देतील. कुठल्याही पेन्शनधारकाला स्वतः येऊन फॉर्म भराच असे सांगता येणार नाही. यामुळे अनेक वृद्ध नागरिकांचा मानसिक ताण मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. डिजिटल Life certificate म्हणजेच जीवन प्रमाण प्रक्रियेवर सरकारने आधीच मोठी सुधारणा केली आहे. आता मोबाईल फोनवरून फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, ओटीपी आधारित प्रणालीने सीएससी केंद्रातून किंवा थेट स्पर्श पोर्टलवरून जीवन प्रमाण सादर करता येते. बँकेत प्रत्यक्ष जाण्याची आवश्यकता उरलेली नाही. तरीसुद्धा काही शाखा जुन्या पद्धतीने नागरिकांना त्रास देत होत्या. आता सरकारने स्पष्ट केले आहे की डिजिटल जीवन प्रमाण पूर्णपणे वैध मानले जाईल आणि कोणतीही शाखा पेन्शन सुरू करण्यास टाळाटाळ करू शकणार नाही. खास करून ज्येष्ठ नागरिकांसाठी दिलासा देणारा निर्णय म्हणजे जीवन प्रमाण उशिरा सादर झालं तर सुद्धा तात्काळ पेन्शन थांबवता येणार नाही. बँकेला प्रथम किमान तीन वेळा नोटीस द्यावी लागेल, एस एम एस, फोन किंवा लेखी स्वरूपात संपर्क करावा लागेल आणि नोंदवलेल्या कालावधीनंतरही प्रक्रिया पूर्ण झाली नाही तरच पुढील कारवाई करता येईल. थेट पैसा बंद करणे आता कायदेशीरदृष्ट्या चुकीचं ठरणार आहे. सरकारने आणखी एक महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट केला आहे. पेन्शन ही सरकारी हक्काची रक्कम आहे, ती कृपादान नाही. त्यामुळे बँकेने चुकीच्या पद्धतीने पेन्शन रोखली तर त्या कालावधीतील संपूर्ण थकीत पेन्शन व्याजासह परत द्यावी लागेल.
संबंधित शाखा व्यवस्थापकावर शिस्तभंगाची कारवाई होईल आणि आरबीआयच्या मार्गदर्शक तत्वांनुसार दंड आकारला जाऊ शकतो. म्हणजेच आता पेन्शन रोखण्याचा धोका उचलणाऱ्या बँक अधिकाऱ्यांना आपल्या नोकरीची किंमत मोजावी लागू शकते. तक्रार निवारणासाठीही सरकारने एक मजबूत यंत्रणा तयार केली आहे. पेन्शनधारक C P G R A M S पोर्टलवर तक्रार नोंदवू शकतात, स्पर्श हेल्प डेस्कशी संपर्क करू शकतात, बँकिंग ओम्बड्समॅनकडे तक्रार करू शकतात, तसेच पेन्शन आणि पीएफएमएस पोर्टलच्या माध्यमातून थेट मंत्रालयापर्यंत तक्रार पोहोचवू शकतात. एका तक्रारीनंतर संबंधित बँकेला ठरलेल्या कालावधीत उत्तर देणं बंधनकारक आहे आणि उत्तर न दिल्यास प्रकरण थेट वरिष्ठ स्तरावर जाते. स्पर्श पोर्टलमुळे आता पेन्शनची संपूर्ण माहिती ऑनलाईन उपलब्ध आहे. पेन्शन स्लिप, जीवन प्रमाण status, K Y C update, transfer request सर्व काही मोबाईल किंवा संगणकावरून पाहता येते. फेस ऑथेंटिकेशन आधारित जीवन प्रमाणमुळे तर ज्येष्ठ नागरिकांना घर बसल्या प्रक्रिया पूर्ण करता येते. सरकारच्या पुढील टप्प्यात ऑटो DLC प्रणाली लागू केली जाणार आहे. आधार आणि बायोमेट्रिक लिंकच्या मदतीने जीवन प्रमाण आपोआप अपडेट होईल आणि दरवर्षी वेगळा फॉर्म भरण्याची गरजच राहणार नाही. सरकारचा अंतिम उद्देश म्हणजे बँकांचा हस्तक्षेप कमी करून संपूर्ण पेन्शन प्रणाली पूर्णपणे डिजिटल, पारदर्शक आणि ऑटोमॅटिक करणे. भविष्यात कोणालाही शाखेत जाऊन रांगेत उभं राहावं लागू नये, कुणीही कर्मचाऱ्याच्या मनमानीला बळी पडू नये आणि निवृत्तीनंतरचा जीवनमान सुरक्षित राहावा, हा या निर्णयामागील मुख्य हेतू आहे. पेन्शनधारकांनी देखील काही गोष्टी पाळायच्या आहेत. दरवर्षी वेळेत जीवन प्रमाण सादर करणे, स्पर्शवर स्टेटस तपासणे, आपल्या खात्यात KYC update वेळेत करणे आणि कुठल्याही कारणावरून पेन्शन थांबली तर त्वरित तक्रार करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. घाबरून किंवा दुर्लक्ष करून पेन्शन बंद होऊ देऊ नका, कारण आता सरकार आपल्या बाजूने पूर्ण ताकदीने उभे आहे. शेवटी एवढंच सांगायचं आहे की केंद्र सरकारचा हा निर्णय पेन्शनधारकांसाठी ऐतिहासिक ठरणार आहे. वर्षानुवर्ष जे बँकांकडून चाललेले दडपशाहीचे प्रकार होते, त्याला आता पूर्ण विराम लागत आहे. पेन्शन ही आता अधिक सुरक्षित, वेळेवर आणि कोणत्याही अडचणीशिवाय थेट खात्यात येणार आहे. ही माहिती प्रत्येक पेन्शनधारकापर्यंत पोहोचलीच पाहिजे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कुणालाही अज्ञानामुळे आपला हक्क गमावा लागू नये.